नमस्ते, मी Snehal Bhagwat सात्विक किचन मध्ये तुमचं स्वागत करते. अं, मी- मागची सहा वर्ष झाले मी या प्रयत्नात आहे की लोकांपर्यंत सात्विक पौष्टिक आहार कसा पोहोचवू. आज फायनली ते स्वप्न पूर्ण होत आहे. तुमच्यासाठी माझ्या किचनमध्ये असंख्य सात्विक पदार्थ आहेत, तेव्हा नक्की व्हिजिट करा. याच्यामध्ये उकडीचे मोदक, पुरणपोळी, अं, घरातलं जेवण स्पेशली आमची खासियत आहे, तर त्यासाठी तर नक्कीच याल. इथे जेवताना तुम्हाला प्रामुख्याने हे जाणवेल की तुम्ही घरामध्ये जेवण करताय आणि आमच्या कुठल्याही पदार्थामध्ये तुम्हाला सोडा, अजिनोमोटो आणि कलर हे दिसणार नाही. त्याच्यामुळे ते तर पौष्टिक तर होणारच आहे आणि त्याचे बेनिफिट्स तुम्हाला दिसणार आहेत. तेव्हा नक्की या किचनला व्हिजिट करा. आणि स्पेशली काकू आमच्या मागचे वीस वर्ष माझ्यासोबत आहे, त्यांच्याच हातचं जेवण जेवती आहे मी. आणि क- कुठेतरी आजी, पणजी, आई यांच्या हातचे जे सात्विक पदार्थ आपण हरवत चाललेलो आहोत ते तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत, टेस्ट करायला मिळणार आहेत, तेव्हा नक्कीच या. नमस्कार, मी Snehal Bhagwat आज तुम्हाला पुरणपोळी दाखवणार आहे, अं, तीही लाईव्ह सात्विक किचनमध्ये. तेव्हा चला तर बघूया आपण पुरणपोळी. अं, ही कणिक आहे, याच्यात मैदा अजिबात मिसळलेला नाही. अगदी छोटासा हा कणकेचा उंडा घेतलेला आहे मी आणि साधी पोळी लाटतो त्याप्रमाणे ही लाटली, म्हणजे अगदी काही फार तुम्हाला अवघड जाणार नाही, सोप्या पद्धतीने दाखवते. जेवढा गोळा कणकेचा घेतला त्यापेक्षा थोडासा आकाराने मोठा हा पुरणाचा घेतलेला आहे, कारण अं, मला स्वतःला भरपूर पुरणाची पोळी आवडते आणि छोटा कणकेचा घेतलेला गोळा त्याच्यातूनही हा काढून ठेवला, बराच काढून ठेवला. त्याला थोडासा गोलसर केलं, पीठ लावलं आणि अगदी हलक्या हाताने लाटलं. कणिक मळताना मात्र थोडंसं मीठ आणि तेल घालून बराच वेळ त्याला मळून घेतलेला आहे, त्याच्यामुळे तिची इलास्टिसिटी वाढली आहे आणि ती फुटणार नाही, कारण आपलं पुरण बऱ्यापैकी जास्त आहे. आपण सात्विक किचनमध्ये आहोत. आज पुरणपोळीची थाळी बघणार आहोत. ही कटाची आमटी, हे दूध, हे साजूक तूप, बटाट्याची भाजी, वरण भात, त्याच्यावर छान साजूक तूप आहे, अं, मसाले भात आहे, खोबरं पेरून, कुरडई, लोणचं, कोशिंबीर, लिंबू आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग भरपूर पुरणाची साजूक तुपाची पुरणपोळी.